महाराष्ट्र माझा मराठी न्यूज मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे असे रामदास कदम यांनी आपल्या भाषणात सांगितले पाहूया सविस्तर बातमी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम साहेबांना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री रामदासभाई कदम गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी जय भवानी सूचना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाच कुणाचा एकनाथजी शिंदे आगे बरो एकनाथजी शिंदे आगे बरो एकनाथजी शिंदे आगे बरो धन्यवाद धन्यवाद आता मला वाटत इकडे कोण आणि तिकडे कोण असा आमच्यापेक्षा मीडियाच्या मंडळींना अधिक प्रश्न पडत असतो आणि म्हणून त्याच्या आधी मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगेन हे व्यासपीठ बघा हे हे व्यासपीठ बघा आता ज्यांनी सांगितलं अगे तिकडे माझा शेतकरी उद्ध्वस्त होतोय मला तुमचं पुष्पची गुच्छा नको ह्या संवेदना दाखवणारे आमचे एकनाथ शिंदे आपले ज्येष्ठ नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत आमचे गजाभाऊ आहेत आमचे अडसू साहेब आहेत मी सगळी मंडळी इथं ने कुठे आमचे साहेब आणि आताचं व्यासपीठ पाहिलं ते शिवाजी पार्कचं मी वाईट वाटलं डोळ्यातून पाणी आलं उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता हव्यास आणि मुख्यमंत्री झालात काँग्रेस सोबत जाऊन आणि म्हणून ही मराठी माणसाची एकत्र असलेली मूठ ही फोडण्याचं पाप तुम्ही केलंय होय तुम्ही केलंय शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तिरांज शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा बसला आणि काँग्रेससोबत जाऊन सोनिया गांधींच्या पायावरती हो शिवसेना घाण ठेवलीत अरे मला अभिमान वाटतो एकनाथ सिद्ध यांचा त्यांनी निर्णय घेतला होय शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही खाली पडू देणार नाही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन गेल्यासोबत राहणार नाही ही भूमिका ऐकना अशी शिंदे यांनी घेतली आणि म्हणून शिंदेसाहेब आज हे सगळे शिवसैनिक आहेत ना हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हा सगळा शिवसैनिक महाराष्ट्रातला मुंबई ठाण्यातला था फक्त मला शिंदेसाहेबांचा फोन आला रामदास भाई सबंद महाराष्ट्रात दुष्काळग्रस्त झालाय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलाय लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि म्हणून हा आजचा दसरा मेळावा जर असला आनंदाचा मेळावा असला तर आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले पाहिजेत आणि फक्त महाराष्ट्राचा मेळावा न घेता फक्त मुंबई ठाण्याचा आपण घेऊया मला खूप समाधान वाटतं खूप समाधान वाटलं संवेदना आहेत या नेत्याला अगं मी तर म्हणेन इथे जे सगळे दिसत आहेत ना थिया थिया हे सगळे आमचे मावळे आहेत हे सगळे भगव्या झेंड्याचे सिपाई आहेत हे सगळे शिवसेना प्रमुखांचे कडवे सैनिक आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत इथं सगळे मावळे आहेत आणि तिथं जमलेले सगळे डोमकावळे आहेत सगळे डोमकावळे आहेत काय तुमचा कायक्रम काय मराठी माणसाला संपवायचं ना होय बांधवानो शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी सातर सालामध्ये मराठी माणसाच्या न्यायाकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेनेला जन्म दिला त्यावेळेला काही लोकांना मस्ती होती मुंबई तुमची भांडी कसा आमची अशा घोषणा त्यावेळेला होत होत्या मराठी माणसाला सन्मान नव्हता आज मराठी माणूस ताट मानं जगतोय तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे जगतो आहे असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं मला वाटणार आहे बांधवांना काय केलं उद्धव साहेबांनी तुम्ही तीस वर्ष तुमच्या हातामध्ये महानगरपालिका आहे तीस वर्ष आम्ही घेणार आम्ही घेणार त्या बिचार राज साखनच्या पाठीमागे भिकेचा कगवटा घेऊन चाललाय अरे मला भीक दे मला भीक दे माझ्यासोबत ये माझ्यासोबत आता तो भाव कसा काय करतो काय मी आता भीक देतोय की भीक देत नाही दे सोबत येतोय पण एवढं सांगेन दोन भाव नाही आणखी इकडे तिकडे कुठं असले दहा सोबत असले तर मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरेला व्यासकरणातून कायमचा गाळ्याशिवाय घालणार नाही अविश्वास माझ्या मनामध्ये आहे विश्वास माझ्या मनामध्ये आहे बांधवांनो मी खूप अस्वस्थ आहे तीस वर्षामध्ये माझा मुंबईतला मराठी माणूस मग तो लालबागचा असू देत तो दादरचा असू देत तो गिरगावचा मराठी माणूस असू देत ही सगळी माणसं आहेत कुठं सगळी नालासोबाच्या पलीकडे गेली कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे गेली उद्धव <coughs> ठाकरे पाप पुण्याचे आहेत पुण्याच्या सात नगरपालिका होती अरे गिरगावमध्ये जिथं मराठी माणूस होता जिथं आमच्या गिरणी होत्या तिथे पन्नास पन्नास वर्षात माझ्या बिल्डिंग झाल्या आणि त्या बिल्डिंगमध्ये एकही मराठी माणूस शिल्लक नाही एकही मराठी माणूस शिल्लक नाही पा पुण्याच पुण्याची महानगरपालिका होती पुण्याच्या हातामध्ये होती तुम्ही तीस वर्ष फक्त टक्क्याचं वाट केलं शिंदे साहेब दोन वेळेला मला शिवसेना प्रमुखांनी विधान परिषद दिली मुंबईसाठी पण मला मुंबई महानगरपालिकाचा अधिकार नव्हता मला मुंबई महानगरपालिके जाण्याचा अधिकार नव्हता महापौर बसला तरी मला ते जाण्याचा अधिकार नव्हता या अवस्था आमची होती यावस्था आमची होती आणि म्हणून मी आपला एवढं सांगेन मी अधिक बोलणार नाही बोलणार काय निवडणूक केला मी वाट पाहतोय मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येत होती वाट पाहतोय पण उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता बाप म्हणून बाप म्हणून नाव घेऊ शकता राजकीय दिशा बोलतोय सॉरी आता पुन्हा सवळच मीडियामध्ये शिंदे साहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती कडा माहिती जबाबदारीने बोलतोय जबाबदारी बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वरती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज किती डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी कार्ड ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीचा भाकडा झोपलोय सगळं कळत होतं पण हे सगळं कशासाठी कोणीतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं होतं सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती काही माहिती काळासारखी माहिती अगे तुम्ही आम्हाला काय सुकवता शिवसेना आम्ही मोठी केली शिवसेना मोठी आम्ही केली जेल आम्ही भोगायत तुम्ही आम्हाला संपवताय तुम्ही बनवा जोशीना संपवलीत तुम्ही गजानन कथी संपवलीत तुम्ही ढाक्याने संपवलीत तुम्ही दिवाकर गावतेला संपवलीत तुम्ही रामदास कदम द्यायला संपवलीत तुम्ही एकदा शिंदेचा पाठीमागे पडलात अरे नेमकं तुम्हाला हवं हो होतं काय जरी जरी बाळासाहेबांना पन्नास पन्नास वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा उड्यासमोर उचललात बाळासाहेब गेल्यानंतर आज या शिवाजी पार्कमध्ये मेळावा चालू आहे शिंदे साहेब जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदास साहेबांची भाषणं होत होती ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं काय बाबा काय झालं गुलाब पाटलांना टाळ्या मिळतात भाषणाला त्याला भाषण देऊ नका गामदास त्याला भाषण देऊ नका अरे तुम्हाला भीती कसली वाटते तुम्हाला भीती कधी वाट म्हणून सांगतोय आज तुम्हाला आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हात जोडून सांगतोय उद्याची लढाई ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे उद्याची लढाई या भगव्या झेंडेला अधिक तेज देण्याची आहे हे युद्ध आहे हे राजकीय युद्ध आहे कुणी गापी असता कामा नये गापी असता कामा नये आणि म्हणून दिवस केलं के पाहिजे की मुंबई मिळवण्यासाठी एकशे पाच हुतात्मे मराठी माणसाने दिले आहेत मुंबई अशी नाही मिळाली त्या म्हणजे तक विनी कामगार का आहेत आणि म्हणून ज्यांनी तीस वर्ष या मुंबई महानगरपालिकेचा वाट लावून टाकली उद्ध्वस्त करून टाकली फक्त टक्के खाल्ले मराठी माणसाला उद्ध्वस्त करून टाकलं त्या उद्धव ठाकरेला उद्याच्या व्यासकरणातून कायमचं उद्ध्वस्त करून टाका ही विनंती करण्यासाठी बांधवन मी आपल्या समोर आलेलो आहे होय उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप महायुतीचा भगवा झेंडा फडकलाच पाहिजे होय बांधवांना फडकला पाहिजे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आई तुझा भवानीचा भगवा झेंडा संत रामदासांनी छत्रपती हातात दिलेला हा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फटकलाच पाहिजे अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची गजा घेतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय मागस या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि पाहत राहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज